लायन्स अँड लिओ क्लब ऑफ मोहने टिटवाळा यांच्यामार्फत सातत्याने लोकहिताचे कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे राबविले जातात. यावर्षी देखील दिनांक एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध उपक्रम राबवित आहे. लायन्स अँड लिओ क्लब ऑफ मोहने टिटवाळा मार्फत या साप्ताहिक कार्यक्रमाचा शुभारंभ झाला असून सकाळी मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली. या मॅरेथॉन स्पर्धेचे बक्षीस वितरण कल्याण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते आज संपन्न झाले. विजय व प्रावीण्य प्राप्त स्पर्धकांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध होणाऱ्या निधीमधून मधुमेह, पर्यावरण, भूक, बालपण, दृष्टी, मानवतावादी प्रयत्न, आपत्ती निवारण इत्यादी क्षेत्रात वापरल्या जात असल्याने आमदार विश्वनाथ भोईर यांनी लायन्स अँड लिओ क्लब ऑफ मोहने टिटवाळा यांच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी व सदस्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या मॅरेथॉन स्पर्धेत अंदाजे सहाशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी "मी अजून हरलो नाही, कारण शर्यत अजून संपली नाही" अशा मनोगताने सहभागी स्पर्धकांचा उत्साह वाढवीत या स्पर्धेत सहभागी चौसष्ट वर्षीय स्पर्धकांचे अभिनंदन करून कौतुक केले. तसेच या प्रसंगी आयोजित आरोग्य शिबिरास देखील आमदार विश्वनाथ भोईर यांनी भेट देऊन या आरोग्य शिबिराचा नागरिकांना लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी शहर प्रमुख रवी पाटील, राजाभाऊ पाटकर, माजी नगरसेवक दया शेट्टी, विजय काटकर, दशरथ तरे, माजी नगरसेविका हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमण तरे, शाखा प्रमुख रोहन कोट, विलास भोईर, डॉक्टर अभिलाषा तेजस पाटील व आदी मान्यवर उपस्थित होते.